श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय प्रगती वर्ग येथील वार्षिक स्नेहसंमेलन बालप्रतिभा संगम बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. प्रगती विभागाच्या प्रमुख सौ वर्षाताई मुंडे यांच्या संकल्पनेनुसार संमेलनास शुभं करोती कल्याणम संस्कार धारा परिवर्तनाची असे नाव देण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन बालवाडी पहिली, दुसरी, तिसरी, चौथी अशा दोन सत्रांमध्ये करण्यात आले होते. सकाळच्या सत्रात अध्यक्ष म्हणून खोलेश्वर शैक्षणिक संकुलनाचे कार्यवाह किरण कोदरकर, उद्घाटक म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती अंबाजोगाईचे संचालक पुरुषोत्तम भन्साळी, विशेष उपस्थिती म्हणून भारतीय शिक्षण प्रसार संस्थेचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य नितीन चौधरी हे उपस्थित होते. तसेच पालक प्रतिनिधी म्हणून सौ शिवकन्या चाटे व विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून चिरंजीव सर्वेश गोरे व कुमारी वैष्णवी गायकवाड हे उपस्थित होते. दुपारच्या सत्रात अध्यक्ष म्हणून भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्रजी आलुरकर, प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्यवाह डॉक्टर हेमंत वैद्य, योगेश्वरी शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष डॉक्टर अतुल देशपांडे, प्रमुख पाहुणे म्हणून नवनिर्वाचित नगरसेविका सुचिता देशपांडे, उद्घाटक म्हणून अंबाजोगाईतील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मधुसूदन बाहिती, विशेष उपस्थिती म्हणून भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या केंद्रीय कार्यकारिणी सदस्या डॉक्टर सौ कल्पना चौसाळकर, योगेश्वरी सीबीएसई स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव चौसाळकर, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे केंद्रीय विधा विद्यासभा संयोजक महेश कस्तुरे, तसेच पालक प्रतिनिधी म्हणून तानाजी शिवाजी तागड हे उपस्थित होते. भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य तथा मुख्याध्यापक विष्णू सोनवणे, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या केंद्रीय कार्यकारिणी सदस्या तथा प्रगती विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर वर्षाताई मुंडे, दोन्ही सत्रात प्राथमिक विभाग शालेय समिती अध्यक्ष उन्मेष दादा मातेकर उपस्थित होते. तसेच संमेलन प्रमुख श्री अभिषेक राजूरकर व संमेलन सह प्रमुख डॉक्टर सौ प्रांजली कुलकर्णी हेही उपस्थित होते. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना अभिव्यक्तीचे सुंदर व्यासपीठ मिळाले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व नटराज यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांची नोंद असलेले स्पर्श पंखाचे या पुस्तिकेचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. कार्यक्रमातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या परिवर्तनाची संकल्पनेतील स्वदेशी, नागरिक शिष्टाचार, पर्यावरण संरक्षण, समरसता व कुटुंब प्रबोधन या विषयांचा प्रभावी संदेश सांस्कृतिक कार्यक्रमातून देऊन उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचा मूळ उद्देश राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पंचपरिवर्तनातून सर्वांचे कल्याण व्हावे हा संदेश या संस्कार सर्वांपर्यंत पोहोचवणं हा होता. म्हणून या संमेलनाला शुभं करोती कल्याणम संस्कारधारा परिवर्तनाची संबोधले. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील यशाबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांनी आत्मविश्वास, शिस्त व कष्ट या आधारे उज्ज्वल भवितव्य कसे घडवावे असे मार्गदर्शन केले.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजनासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालकांचे मोलाचे सहकार्य लाभले.
हे शारदे माँ, हे शारदे माँ, हे शारदे माँ, तू है स्वर की देवी, ये संगीत तुझसे, हर शब्द तेरा, हर गीत तुझसे, हर शब्द तेरा, हर गीत तुझसे।
बालप्रतिभा संगम हे स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांच्या बहुआयामी विकासाला चालना देणारे ठरले, हे विशेष होय. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
हम भी तो समझे, हम भी तो जाने, तेरी शरण हम, हमें तार दे माँ, हे शारदे माँ, हे शारदे माँ, हे शारदे माँ, हे शारदे माँ। अज्ञानता से हमें तार दे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ, हे शारदे माँ, हे शारदे माँ, हे शारदे माँ, हे शारदे माँ। गुणियों ने जानी, मुनियों ने मानी, गुणियों ने जानी, मुनियों ने मानी, वेदों की भाषा पुराणों की वाणी, वेदों की भाषा पुराणों की वाणी। हम है अकेले, हम है अधूरे, तेरी शरण हम, हमें तार दे माँ, हे शारदे माँ, हे शारदे माँ, हे शारदे।
सर्व भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या परिवर्तनाचे प्रवर्तक, कर्तृत्वाच्या आसमंतात उत्कर्षाच्या शिवधनुष्याची प्रत्यंचा लावण्याचे साहस असणारे, राष्ट्रसेवा व राष्ट्रसमर्पणाला ध्येय मानणाऱ्या राष्ट्रसमर्पित व्रतस्थ विभूतींचे सर्व सन्माननीय पद पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी खोलेश्वर विद्यालयाच्या वतीने पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि मान्यवरांचे यथोचित स्वागत व त्यांच्या समर्पित कर्तृत्वाचा परिचय करून देण्यासाठी मी आमंत्रित करतो श्री राठोड सर यांना.
आदरणीय श्री डॉक्टर सुरेंद्रजी गोविंदराव आलूरकर सर आपल्या भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आहेत. श्री खोलेश्वर शैक्षणिक संकुलाचे मार्गदर्शक पालक आहेत. देगलूर येथे बालरोग तज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध आहेत.
परमपूजनीय गोळवलकर गुरुजी शैक्षणिक संकुल देगलूर या संस्कार केंद्राच्या उभारणीमध्ये विशेष सहभाग आहे. धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री मधुसूदन बाहेती सर यांचे स्वागत शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री विष्णू सोनवणे सरां यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय श्री डॉक्टर मधुसूदन बाहेती, बालरोगतज्ञ, iconic health care leader award, राष्ट्रीय रत्न award, international gold star millennium award दोन हजार सात हा काठमांडू या ठिकाणी त्यांना देण्यात आलेला आहे. अंबानगरीतील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ आहेत. मागील हेमंतजी वैद्य यांचं स्वागत डॉक्टर अतुलदादा देशपांडे यांनी करावं मी अशी त्यांना विनंती करतो. माननीय डॉक्टर हेमंत वसंतराव वैद्य, सन्माननीय कार्यवाहक, भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई, संस्थेच्या चिंतेश्वर शैक्षणिक संकुल गेवराई उभारणीत विशेष योगदान, गेवराई शहरातील नामांकित डॉक्टर आहेत. संघाच्या पर्यावरण देखील. माननीय Shrimati Suchita Atul Deshpande, B S C B Ed D pharmacy, राष्ट्रसेविका समिती शहर कार्यवाहिका आहेत. नवनिर्वाचित नगरसेविका प्रभाग क्रमांक सहा, संस्कार भारती मातृशक्ती विद्या प्रमुख आहेत. ताईंचं सामाजिक कार्य देखील आहे. आता झालेल्या निवडणुकीत ताई नवनिर्वाचित देशपांडे, आयुर्वेद चिकित्सक, खोलेश्वर शैक्षणिक संकुलाचे सन्माननीय अध्यक्ष आहेत, माजी नगरसेवक आहेत, अंबाजोगाई शहरातील प्रसिद्ध डॉक्टर देखील आहेत. डॉक्टर सौ Kalpana Gopalrao Chausalkar, B M S, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचा एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून संस्था सभासद, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आहेत. अध्यक्ष पार्वतीबाई अभ्यंकर महिला व विद्यार्थिनी वसतिगृह Ambajogai. Trimbakrao Kasture, M S C B Ed, संयोजक, केंद्रीय विद्यासभा, भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई. त्रैवार्षिक शिक्षण शिबिराचे महाव्यवस्था व्यवस्थापक म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी असते. सरांचं मागील बत्तीस वर्ष सेवा पूर्ण केलेली आहे. तानाजी शिवाजी सागर, शिक्षण बी ए, बीड जिल्हा पोलीस दल येथे हवालदार म्हणून कार्यरत आहे. कर्तव्यदक्ष असे पोलीस म्हणून त्यांची ओळख आहे. ते आपल्या शाळेचे सन्माननीय परमेश्वर प्राथमिक विद्यालयाचे शालेय समितीचे अध्यक्ष आहेत व आमचे मार्गदर्शक देखील आहेत. सर, कार्यालय सदस्य, भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई तथा मुख्याध्यापक, श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय अंबाजोगाई. चिरंजीव संदेश गोरे हा.
उपस्थित सर्व पालकांना माझा नमस्कार. सन्मानित सांस्कृतिक व्यासपीठ, उपस्थित आदरणीय मान्यवर, माता पिता, पालक, शिक्षक बंधू भगिनी, पत्रकार बंधू तसेच सर्व निमंत्रित मान्यवर आणि माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे या शाळेच्या बालप्रतिभा संगम प्रसंगी पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करते. शाळा म्हणजे केवळ इमारत, वर्ग, पुस्तकं किंवा परीक्षा नव्हे. शाळा म्हणजे संस्कारांची प्रयोगशाळा, जिथे ज्ञानाबरोबर माणूस घडतो आणि भविष्याबरोबर वर्तमानाला दिशा मिळते. आपली शाळा चिमुकल्यांची इयत्ता पहिली आणि चौथीची असली तरी इथे रुजणारे संस्कार मात्र आयुष्यभराची शिदोरी ठरतात, याची आम्हा सर्वांना पूर्ण जाणीव आहे. म्हणूनच गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या शाळेच्या विविध उपक्रम, प्रयोग आणि
मायाला काय झालं?
ते दुसऱ्या गाडीचा फुटरेज मला लागला, नऊ टक्का पडला.
वार्षिक उत्सवामधून नेहमीच असा प्रयत्न केला जातो. कधी निसर्गातून, कधी भारतवर्ष की शौर्यगाथा, खेलकूद, नातेसंबंध, बाल सांस्कृतिक उत्सव, तर कधी चंद्रयान उत्सव, अशा अनेक वेगवेगळ्या वार्षिक उत्सवाच्या निमित्ताने ते संस्कार विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पालकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा संस्काराचा संदेश असतो.
इकडे सूर्यवंशी, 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 ए इकडे इकडे. ती ती जी माईक आहे का माईक,
प्रत्येक वेळी
हम्म, खाली घेऊ ना.
नाही नाही, तिकडून घुस इकडं, ते सगळं येतं बघ, ते चेहऱ्यावर येतं सगळं, तिकडून घुस.
एकच धागा असतो. या संपूर्ण प्रवासात शिक्षक, विद्यार्थी आणि पालक हे तिघे स्वतंत्र घटक न राहता एकत्र चालणारा परिवार होतात.
आणि फोटो जरा इकडून तिकडून काढा की.
इतर काही शाळांप्रमाणे कोरिओग्राफर न लावता विद्यार्थ्यांची तयारी शिक्षक स्वतः घेतात. या तयारीत फक्त अभिनय नसतो, तर एकमेकांना ओळखण्याची प्रक्रिया होती. अभ्यासाव्यतिरिक्तच्या कृतींमधून मुलांनी शिक्षकांना ओळखलं, शिक्षकांनी मुलांचं भावविश्व जाणलं आणि पालकांनी शाळेची संस्कार दृष्टी अनुभवली.
हा, इकडून टाकून.
पालकांचा प्रतिसाद, सहकार्य, शाळेच्या नियमांप्रती असलेला आदर आणि दिलेल्या सूचनांचं विनयशीलतेनं पालन यातूनच आमच्या गटकार्याची ताकद उभी राहते. म्हणून आमचा प्रत्येक कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या मनात उतरतो. पर्यावरण, स्वदेशी, नागरी कर्तव्य, कुटुंब प्रबोधन.
आणि समरसता या विषयांवर आधारित आज गीतांच्या सादरीकरणातून ते संस्कार रुजवण्याचा एक छोटासा पण अर्थपूर्ण प्रयत्न आज इथे साकार होणार आहे.
ते माईक पलीकडून घुसव ना असं इकडं इकडून सगळं सगळं चेहऱ्यावर यायलंय.
आनंदाची आणि अभिमानाची आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे बालप्रतिभा संगम असलेले स्टार स्टुडंट्सचे स्पर्श पंखाचे या पुस्तकाचे आज इथे विमोचन होत आहे. या पुस्तकामागची संकल्पना ही आमच्या भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे आदरणीय पालक श्री हरीशजी कुलकर्णी यांची. आपल्या शाळेमधल्या मुलांची केवळ बौद्धिक क्षमता नसते, तर काही मुलं एकसारखी नसतात. प्रत्येक मूल काहीतरी खास असतं. कोणी अभ्यासात, कलेत, नेतृत्वात, तर कोणी संवेदनशीलतेत. स्टार स्टुडंट म्हणजे फक्त गुणांची चमक नव्हे, तर प्रयत्न, सातत्य आणि मूल्यांची ओळख. स्पर्श पंखांचे हे नाव सांगतं की आम्ही मुलांना मुलांच्या पंखांना दिलेला हळुवार स्पर्श आहे. उंच उडण्याची घाई नाही. या वयामध्ये उंच उडवण्याची घाई नाही, आधी आत्मविश्वास देणारा हा एक संस्काराचा प्रयत्न आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून सांगायचं आहे की विद्यार्थी महत्त्वाचा आहे, त्याच्यातील गुण आम्ही पाहतो आणि त्यांना वाढवण्याची नैसर्गिक संधी देतो, त्यात कोणतीही कृत्रिमता आणत नाही. बक्षीस वितरणातून कौतुकाची थाप देऊन प्रेरणाही देतो. आजचा हा कार्यक्रम आपण ज्या काळात उभे आहोत त्या परिवर्तनाच्या टप्प्याशी अगदी सुसंगत आहे. यावर्षी संत ज्ञानेश्वर माऊलींची सातशे पस्तीसावी जयंती आहे. संत ज्ञानेश्वरांनी बालवयातच ज्ञान, शक्ती, भक्ती आणि कर्म सोप्या भाषेत लोकांपर्यंत पोहोचवले. आज आपल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांतून तोच भाव आपण पाहणार आहोत. तसेच या वर याच वर्षी बिरसा मुंडा यांची जयंती आहे. निसर्गाशी नातं, स्वाभिमान, स्वदेशी विचार आणि समाजासाठी उभं राहण्याचं बळ याची प्रेरणा देणारं हे व्यक्तिमत्व, त्याचं हे वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्षही आहे. समरसता, संघटन आणि राष्ट्रभाव याचा दीपस्तंभ आजच्या कार्यक्रमात दिसणारे शिस्त, समन्वय, सहभाग आणि सामूहिकता याच संस्काराची साक्ष देतात. याच शाळेतील या कार्यक्रमात शाळेतील प्रत्येक विद्यार्थी सहभागी आहे, अगदी शंभर टक्के. आज रंगमं रंगमंचावर उभे असणारे आमचे चिमुकले विद्यार्थी उद्या समाजात उभे राहणार आहेत. ते जाणीवेने जगणारे, कर्तव्य ओळखणारे आणि समरसतेचा संदेश देणारे नागरिक म्हणून या प्रवासात आपला विश्वास, सहभाग आणि सहकार्य आमच्यासाठी अमूल्य आहे. या भावनेतूनच आजच्या संमेलनाची संस्कारधारा आपण सर्व मिळून अनुभवूया. धन्यवाद.
शाळेतील विविध क्षेत्रातील विशेष गुणवत्ता, कलागुण, बौद्धिक क्षमता, संस्कारशील व सृजनशील विद्यार्थ्यांच्या कार्याची नोंद ठेवणारा हा गौरव ग्रंथ आहे. म्हणजे.
स्टार स्टुडंट्स हे एक विशेष रजिस्टर आहे. यामध्ये शिक्षकांचा, पालकांचा आणि शाळेच्या संस्कारांचा एक मृदू टच याच्यामध्ये लाभलेला आहे. असं हे खोलेश्वर प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांचा गौरव ग्रंथ, या ठिकाणी या गौरव ग्रंथाचं विमोचन मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
थोडं साईडला सूर्यवंशी.
कार्यक्रमाचा एक भाग बनण्याची तुम्ही सर्वांनी मला जी संमत संधी दिली आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आज आपण एवढ्या जीवघेण्या युगात जगत आहोत की कॉम्पिटिशन आपलं पार्ट अँड पार्सल बनलं आहे, पण हे फार जीवघेणं आहे. याच्यामध्ये तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्हाला हेल्दी राहावं लागतं. अगदी हेल्दी असण्याची कन्सेप्ट जुनी वेगळी होती. अगोदरच्या आईला तिचं बाळ सदृढ असलं तर हेल्दी वाटायचं, त्यांनी फक्त दिवसभर काम करावं, रात्री शांत झोप घ्यावी आणि आपल्या घराला पुरेसं मिळेल एवढं कमवावं, ही कन्सेप्ट आधी हेल्दीपणाची होती. पण आता हेल्दीनेस बदलत गेलंय. तुम्हाला हेल्दी व्हायचं तर फक्त तब्येतीनं निरोगी राहून जमणार नाहीये, त्याच्याबरोबर तुम्हाला प्रेझेंटेशन करायला पाहिजे. तुम्हाला जे काही येतं त्याचं जर तुम्ही योग्य प्रकारे प्रेझेंटेशन करू शकलात तरच तुम्ही सक्सेसफुल होता. आणि आज मला इथं आल्यानंतर लक्षात येतंय की सांस्कृतिक प्रोग्राम घेताना फक्त तुमची बौद्धिक गोष्ट न पाहता, जसं की नाट्य, संगीत, कला या गोष्टीतून फक्त मनोरंजन न करता त्याच्यातून काहीतरी आपल्याला एकसंघपणा, संघटना आणि आपल्यातील हिडन गुण जे काही आहेत ते प्रेझेंट करण्याची संधी मिळेल, याच्यासाठी हे प्रोग्राम आहे. त्याच्यामुळं सांस्कृतिक प्रोग्रामकडे फक्त मनोरंजन म्हणून नका पाहू, तर त्याचा उपयोग आपण दुसऱ्या बाजूने पण करू शकतो. आजच्या या जीवघेण्या जगात जर आपल्याला जगायचं असेल आणि या स्पर्धेत जर टिकायचं असेल तर आपल्याला आपलं प्रेझेंटेशन वाढवायला पाहिजे. आता सगळ्यात चांगली गोष्ट आणि वाईट गोष्ट काय आहे तर मीडिया. जवळपास प्रत्येक जण मीडियाच्या आहारी गेलाय. तुम्ही त्याच्यातील चांगला भाग जर घेताल तर नक्कीच तुमचा प्रोग्रेस होणार, नाहीतर हा मोबाईलच आपला यूज करत राहील तर ते दिवस दूर नाहीत की ज्यावेळेस आपल्याला डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यावी लागेल यापासून डी ॲडिक्शन करण्यासाठी. मला इथं हेच सांगायचं आहे की आपण जास्तीत जास्त मीडियाचा चांगला वापर करून आपण त्यातून पुढे कसं जाऊ शकू या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करायला पाहिजे. या जीवघेण्या स्पर्धेत टिकायला पाहिजे आणि प्रेझेंटेशन चांगलं असायला पाहिजे. ते फक्त अशाच शाळेतून होऊ शकतं की जिथे तुमचा बेस चांगला होईल. आपला बेस चांगला असेल तरच त्याच्यावर मोठी इमारत उभा राहू शकतो. आणि तुम्ही खरेच खूप लकी आहात की तुम्हाला या शाळेसारखी शाळा प्रायमरी स्कूल म्हणून मिळते की जिथे नक्कीच तुमचा बेस चांगला होईल.
या अशा प्रोग्राममध्ये खूप जास्त बोलण्यापेक्षा मुलांचे जे काही सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते पाहणं जास्त महत्त्वाचं आहे. मी फक्त एवढंच सांगेल की आपण इथं जमून जो काही जास्तीत जास्त चांगला भाग याच्यातला घेऊ शकू, जसं की मुलांना प्रोत्साहित करणं, एखाद्या प्रोग्राममध्ये भाग घेणं महत्त्वाचं असतं, त्याच्यात जिंकणं महत्त्वाचं नसतं. सातत्य जर ठेवताल तर नक्कीच तुम्ही जिंकताल. तर आपण अगोदर मुलांचं सगळं काही जे काही सांस्कृतिक प्रोग्राम आहेत ते पाहू. माझ्या या मुलांच्या भविष्यासाठी नक्कीच शुभेच्छा राहतील. आपण त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देऊ आणि मला तुम्ही इथे बोलून.
या प्रगती वर्गातल्या सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांचं मनपूर्वक मी कौतुक करतो, स्वागत करतो. खरं तर आम्हाला तुमच्यामध्ये सहभागी व्हायला खूप आवडतं आणि जबाबदारी पण आहे. संस्थेचा कार्यवाह म्हणून, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचा कार्यवाह म्हणून जेव्हा आम्ही या वाटचालीकडे पाहतो तर जसं नाव आहे प्रगती, तसंच या विद्यार्थ्यांची दिवसेंदिवस प्रगती होते आहे. निश्चितच ही प्रगती करण्यामध्ये शिक्षकांचा सहभाग आहे आणि या सर्व माता पालकांचा विश्वास आहे या संस्थेवर आहे, या संस्थेमध्ये काम करणाऱ्या सगळ्या सभासदांवर आहे आणि ज्या विचारानं ज्या समाजामध्ये ही संस्था काम करत आहे, समरसता असेल, पर्यावरण असेल, स्वबोध असेल की मी कोण आणि मी काय करायला पाहिजे याची जाणीव प्रत्येक नागरिकांना करून द्यायची असेल, या सर्व गोष्टीमध्ये आपण कुटुंबाप्रमाणे पाहतो आणि या कुटुंबाप्रमाणे पाहतो म्हणून आपलं कुटुंब, या देशाचं कुटुंब, या भारताचं कुटुंब आणि या समाजाचं कुटुंब, समाजामध्ये असलेल्या लोकांचं आचार विचार आणि एकसंघता या सर्व गोष्टींचा एकत्रित मिलाप करणं आणि आयुष्यभर प्रगती करत राहणं अशाच प्रकारचं ध्येय घेऊन आम्ही या विद्यार्थ्यांशी संवाद साधत असतो, त्यांच्यामध्ये रमत असतो आणि आमची सगळी ही टीम एका कुटुंबाप्रमाणे काम करत आहे. निश्चितच अंबाजोगाई शहरामधलं जर भूषण काय असेल तर या प्रगती वर्गामध्ये असलेला विद्यार्थी आणि या प्रगती वर्गावर या प्रगती वर्गावर विश्वास ठेवणारा इथला पालक असेल. निश्चितच अशा पालकांची आम्हाला गरज आहे. निष्ठावंत, कीर्तिवंत, सतत चौकशी करणारा पालक आणि आम्हाला वेळोवेळी आम्हाला उत्साह वाढवणारा हा सर्व पालक वर्ग यांचं मनपूर्वक मी कौतुक करतो, आनंद करणार आहे. मला असं वाटतं एवढंच मनोगत सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबावं आणि पुनश्च एकदा सर्व या परिवाराला, कुटुंबाला, या घटकाला जे जे याच्यामध्ये सहभागी आहे, मग त्याच्यामध्ये माता पालक असतील, चिमुकले असतील, शिक्षक असतील, संस्थेचे पदाधिकारी असतील, या सर्वांना पुनश्च एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि हेच चिंतितो. जय हिंद, जय भारत.
मनपूर्वक धन्यवाद सर. आजच्या या बाल प्रतिभा.
भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या प्राथमिक शाळेच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आपल्या पाल्याला विश्वासानं शाळेत पाठवणारे आपण सर्व पालक, माता पित्यांनो, व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमासाठी प्रामुख्यानं आलेले डॉक्टर बाहेती, नवनिर्वाचित नगरसेविका, आपल्या सगळ्यांच्या प्रेमानं निवडून आलेल्या त्या माझे सर्व संस्थेतील सहकारी, शिक्षक आणि सभासद, खरं तर आपण सर्व ज्या विश्वासाने आपल्या पाल्याला शाळेत पाठवलेलं आहे त्या विश्वासाची प्रचिती घेण्यासाठी म्हणून आपण सगळेजण इथं जमलेले आहात. आपल्या या शाळेमध्ये नुसतंच शिक्षण, शाब्दिक शिक्षण असंच दिलं जात नाही, तर विद्यार्थ्यामध्ये अंगीकृत ईश्वरदत्त जी काही देणगी त्यामध्ये दिलेली आहे तिला ओळखून ती संवर्धित करण्याचा जो प्रयत्न होतो शाळेच्या माध्यमातून, त्या सगळ्याचं प्रात्यक्षिकीकरण आज आपल्या समोर होणार आहे. ह्या एवढ्याच गोष्टी नाही की शाळेत जाणं आणि फक्त शब्दाचं ज्ञान वगैरे घेणं म्हणजे शिक्षण आहे, इथंपर्यंत शिक्षणाची व्याप्ती थांबून राहत नाही. ह्याच्या पुढे जाऊन देखील आपल्याला फक्त एवढंच शिकला म्हणजे विद्यार्थी सुशिक्षित झाला असं म्हणता येणार नाही, ह्याची जाण आपल्या सर्वांनाच आहे. ह्या पुढे जाऊन विद्यार्थ्याला सुसंस्कृत करण्याचं जे जे वाण आहे ते मात्र आपल्या संस्थेनं, आपल्या संस्कार केंद्राने घेतलेलं आहे. त्याची देखील प्रचिती आपल्याला वारंवार रोजच्या जीवनामध्ये देखील येत असेल. विद्यार्थ्यांनी कसं राहावं, काय राहावं, विचार कसा करावा, आपल्या ज्या धारणा आहेत, आपण ज्या परिस्थितीतून जन्म घेतले जन्मलेलो आहोत, ज्या परिस्थितीचं वहन आपण करत आहोत, ज्याचे कॅरियर आहोत आपण, त्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आपल्यालाच त्यांना करून देणं भाग आहे.
पहिला गुरु साहजिकच माता आणि पिताच राहतात, ह्यावरच हे कधी न बदलणारं सत्य आहे. तुमच्या आपल्या पाल्याचे मुलांचे पहिले आणि सगळ्यात महत्त्वाचे गुरु आपणच आहात. त्यानंतर जो नंबर येतो मग आचार्यांचा, ते आपण शाळेमध्ये येऊन आपण पाहायचं, त्याची प्रचिती घ्यायची. कार्यक्रमाच्या माध्यमातून फक्त शिक्षकच शिकवतो शिकवू शकतो अशी निश्चितच धारणा आपणा कोणाची नाही याची मला खात्री आहे. पण काही गोष्टी पुढे नेण्यासाठी म्हणून काळानुरूप जर काही नवीन गोष्टी आपल्या लक्षात आलेल्या असल्या तर आपण निश्चितच आमच्या शाळेतल्या शिक्षकांना ते जाणून जाणीव करून द्यावं. पालक मेळाव्याच्या निमित्तानं अथवा आपण पाल्याला सोडण्यासाठी किंवा घेऊन जाण्यासाठी जेव्हा जेव्हा शाळेत येतात त्यावेळी वेळ काढून शिक्षकांशी जर आपण वार्तालाप केला तर निश्चितच आपल्याला त्या सगळ्या गोष्टी सोप्या पद्धतीनं कन्वे करता येतील. मला खात्री आहे आपण सगळे मिळूनच ह्या सगळ्या पुढे चाल पुढे चालून होणाऱ्या नागरिकांना सक्षम नागरिक म्हणून तयार करण्याचं जे आपण व्रत घेतलेलं आहे ते आपण व्रत पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्याचाच सहभाग यामध्ये जो आवश्यक आहे तो निश्चितच आपण यापुढे देत राहाल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.